आज शनिवार असल्यामुळे मी हनुमानाच्या दर्शनासाठी हनुमानाच्या मंदिरामध्ये आलो आहे. आणि हनुमान हे हिंदू धर्मातील अत्यंत पूजनीय देवता मानली जाते. हिंदू धर्मामध्ये हनुमानाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. त्यांची पूजा विशेषतः शक्ती, भक्ती आणि संकटमोचन यासाठी केली जाते. त्यांना अंजनी पुत्र, पवनपुत्र, बजरंगबली, मारुती, हनुमान या अशा नावाने ओळखले जाते. हनुमान यांनी प्रभू श्रीरामाची सेवा अतिशय निष्ठेने आणि प्रामाणिकपणे केलेली आहे. म्हणून हिंदू धर्मात हनुमान यांना अतिशय निष्ठेने पूजले जाते.
करुण कहानी, एक है चंदन एक है पानी, राम सिया राम सिया
शेजारीच महादेवाचे मंदिर आहे, तर चला दर्शनाला जाऊ.